सगळ्या सुट्टी मेकरने सुंदर असं सहाय्य केलं. बघा कशी शिस्त आहे. पट्टीच्या पुढे एका सुद्धा सुद्धा पाय नाही. एक आगळं वेगळं रन मशीन. परवाच या ठिकाणी बाईटमध्ये बोलला होता, जेव्हा बैल मला लागल त्यावेळेला माझं या ठिकाणी चित्र वेगळं असेल आणि ते चित्र आज पाहायला मिळालं. तात्या झालंय काम तुमचं आता यावर. बैल धरायला जावा, बैल लांब गेलेत. यावर बैल धरायला जावा, बैल लांब गेलेत.
बोलडानकर.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपना.